नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबविण्याबाबतचा gr निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या gr विषयीच आपण थोडक्यात सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या gr तसेच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर काय हा gr दिनांक 25 जुलै रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर याची जी प्रस्तावना आहे बघूयात की महाराष्ट्र राज्यात मार्च 2024 अखेर 47.41 लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी 16% कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे 30% ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होत असतो. कृषी ग्राहकांना सध्याच्या एकूण वार्षिक वीज वापर 39,346 दलयू आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निदर्शनानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात 10 ते 8 तास किंवा 8 तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने केली जात असते. तसेच जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणारे जे शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरविलेले आहे. म्हणजे जवळ की 3 HP, 5 HP, 7.5 HP असे एकंदरीत सर्व मोटार पंप या योजनेअंतर्गत बसणार आहेत. माननीय मुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी दिनांक 28 जून 2024 रोजी पावसाळी अधिवेशन 2024 मधील अर्थसंकल्पीय भाषण मुद्दा क्रमांक 100 अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केली आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलांमुळे मोसमी हवामान तीव्र होत असून त्यामुळे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशाच अडचणीत असलेल्या राज्यातील शेतकऱ्यांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठीच त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करत आहे. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरविले असून राज्यातील 44,03,000 शेतकऱ्यांचा 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या क्षमतेपर्यंतचे कृषी पंप असतील त्यांना पूर्णत मोफत वीज पुरवली जाणार आहे आणि याकरता 14,760 कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे असे शासनाकडून निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या वीज कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची जी थकबाकी वाढू नये या उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि हीच बाब शासनाने सदर gr काढून पूर्ण केलेली आहे. तर आपण बघू शकतात की याचा जे शेतकरी बांधव असतील 3 HP, 5 HP आणि 7.5 HP यांचं पूर्णत जे वीज बिल आहे ते महाराष्ट्र शासन भरणार आहे. तर काय आहे हा शासन निर्णय, आपण थोडक्यात अजून परत याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जी भारतातील शेती आहे ती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलांमुळे मोसमी हवामान तीव्र होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे आणि अशाच अडचणी राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप जे कृषी ग्राहक असतील त्यांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत 2024 राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचा कालावधी आता किती असणार आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. जी सदर योजना आहे 5 वर्षासाठी एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीस योजना राबविण्याचा निर्णय घेण्यात येईल. यात पात्रता काय असणार आहे? राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपास मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप जे ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार आहेत. आता आपण या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे त्याबद्दल देखील थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तर एप्रिल 2024 पासून 7.5 HP पर्यंतचे जे शेतीपंप किंवा वीज ग्राहकांना जी वीज आहे ती मोफत मिळणार आहे.
व शासनास विद्युत अधिनियम 2003 कलम 65 अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदान वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीच्या अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत 6,985 कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये 7,775 कोटी रुपये वीज दर पोटी प्रतिवर्षी 14.760 कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेच्या योजना कालावधीत बदल झाल्यास त्यानुसार किंवा त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला कृषीपंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरविण्यात आलेले आहे. आता आपण बघू की हे लेखाशीर्ष काय आहे की मोफत वीज बिल योजनेचे वार्षिक अंदाजे एकूण 14,760 कोटी महाराष्ट्र वीज वितरण कृषी जी कंपनी मर्यादित यास कृषी पंप अनुदानास सर्वसाधारण वर्गवारीकरिता लेखाशीर्ष क्रमांक जो आहे 28015552, अनुसूचित जाती वर्गवारीकरता लेखाशीर्ष 28015661 व अनुसूचित जमाती वर्गवारीकरिता लेखाशीर्ष 28015614 मधील तरतुदीतून भागविण्याची मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त लेखाशीर्ष 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पीय आहे. महावितरण कंपनीने तात्काळ अंमलबजावणी सुरू करावी अशी देखील यात सूचना करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा कृषी शेतकरी जे बांधव आहेत त्यांच्यासाठी एक संजीवनी ठरणारा gr मानावा लागेल, कारण की आज अनेक शेतकरी बांधव अडचणीत आहेत आणि अशातच त्यांना या योजनेतून दिलासा मिळणार आहे. तर हा होता आपण महाराष्ट्र शासनाचा gr जो थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.